नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 7% डीए वाढला, एरियरचंही गिफ्ट. होळीपूर्वी या कर्मचाऱ्यांसाठी मोठी व आनंदाची बातमी आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी व आनंदाची बातमी काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, 7% वाढला डीए, एरियरचंही गिफ्ट, होळीपूर्वी या कर्मचाऱ्यांसाठी मोठी व आनंदाची बातमी. बघा, डीए I काय आहे अपडेट. झारखंड सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांच्या या महागाई भत्त्यात 7% वाढ करण्यास मंजुरी दिली आहे. ही जी वाढ आहे ही वाढ मागील वर्षी 1 जुलैपासून प्रभावी होणार आहे. मात्र ही वाढ 6व्या वेतन आयोगाच्या अंतर्गत करण्यात या ठिकाणी आलेली आहे. बघा, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना होळीपूर्वी मिळू शकतो डीए वाढीचा लाभ. बघा काय आहे अपडेट. केंद्र सरकारचे कर्मचारी जानेवारी ते जून या 6 माहीसाठी महागाई भत्त्याच्या डीए प्रतीक्षेत आहेत. अशी अपेक्षा आहे की सरकार होळीपूर्वी याबाबत निर्णय घेऊ शकते. दरम्यान झारखंड सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांच्या या डीएमध्ये 7% वाढ करण्यास मान्यता या ठिकाणी दिली आहे. ही वाढ मागील वर्षी 1 जुलैपासून लागू असेल. म्हणजेच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना एरियरच्या स्वरूपात महागाई भत्त्याचा लाभ या ठिकाणी मिळेल. बघा, 6व्या वेतन आयोगाअंतर्गत वाढ. झारखंड सरकारने 6व्या केंद्रीय वेतन आयोगाच्या अंतर्गत ही वाढ या ठिकाणी केली आहे. या वाढीनंतर कर्मचाऱ्यांना सध्याच्या मूलभूत वेतनाच्या 246% डीए मिळेल, जो यापूर्वी 239% होता. 6व्या वेतन आयोगाअंतर्गत निवृत्ती वेतनधारकांना मिळणाऱ्या या महागाई सवलतीत डीआर देखील 7% वाढ करून ती 246% करण्यात आली आहे. बघा, 5व्या वेतन आयोगाचा कर्मचाऱ्यांनाही लाभ. संयुक्त कॅबिनेट सचिव राजीव रंजन यांनी सांगितले की 5व्या वेतन आयोगाअंतर्गत येणाऱ्या या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी देखील डीए हे सध्याच्या 443% 455% करण्यात आला आहे, जो 1 जुलै 2024 पासून या ठिकाणी लागू होईल. बघा, पश्चिम बंगाल सरकारनेही दिला बोनस. पश्चिम बंगाल सरकारने देखील या कर्मचाऱ्यांसाठी भत्त्याची घोषणा केली होती. पश्चिम बंगालच्या वित्तमंत्री चंद्रिमा भट्टाचार्य यांनी त्यांच्या या बजेट भाषणात सांगितले की राज्य सरकार 1 एप्रिल 2025 पासून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या या महागाई भत्त्यात 4% वाढ करणार आहे आणि यामुळे राज्य सरकारच्या 10 लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांना आणि निवृत्ती वेतनधारकांना एकूण महागाई भत्ता हे 18 टक्क्यांपर्यंत वाढून मिळेल. बघा, पंजाब सरकारकडूनही दिलासा. अलीकडेच पंजाब सरकारने देखील या कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना 14,000 कोटी रुपयाच्या या प्रलंबित थकबाकीच्या देयकास मान्यता या ठिकाणी दिली आहे. सरकारने कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी 1 जानेवारी 2016 ते 30 जून 2022 या कालावधीसाठी सुधारित वेतन, पेन्शन आणि सुट्टी रोख रकमेसाठी थकबाकी तसेच 1 जुलै 2021 ते 31 मार्च 2024 या कालावधीतील महागाई भत्त्याच्या थकबाकीच्या वितरणास मंजुरी या ठिकाणी दिली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, म्हणजे डीए जो वाढ आहे तो 7% डीए वाढलेला आहे. एरियरचंही गिफ्ट होळीपूर्वी कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची अपडेट आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.